सांग बाबा, रस्ता का अडवला तुम्ही इकडे?
हा, आमचं धरण कुकडी प्रकल्प अंतर्गत हे संडास धरण आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे जलजीवन पाणी, तर त्या गावकऱ्यांनी अडवले. आता पहिले काय बोलले नाही, आता अडवले त्यांनी. काय आमचा फोकलन त्यांनी परत पाठवलं.
म्हणजे नक्की प्रकरण काय? जलजीवन त्यांनी पाणी अडवले,
हा, पाणी अडवलं.
पहिली मंजुरी दिली होती का?
पण ती मंजुरी आहे ना, सेंट्रल गव्हर्नमेंटची मंजुरी आहे, त्यांना काय करायचंय?
मग तुम्ही अधिकाऱ्यांपर्यंत कळवलं नाही काही बातमी?
कळवलं बा, बिना अधिकारी कळवलं पण तिकडे जातील का कोणी?
तिकडे जात नाही कोणी?
नाही नाही जात, सगळं झालंय ना, पास झालं होतं सगळं.
विहीर काढले तिथं, विहीर काढले सगळं ब- हे केलेलं आहे तिथं.
विहीर काढले.
टाक्या सुद्धा झालेल्या आहेत, पाण्याच्या
टाक्या पण झालेल्या आहेत.
टाक्या सगळं झालेलं
शेवटच्या
टाक्या सुद्धा झालेल्या आहेत.
आहे काम.
टप्प्यात काम आलेले तेव्हा यांनी अडवलेले.
आमच्याकडे सेव्हन्टी फाय पर्सेंट वर्किंग झालेले आहे.
तिकडचे गावकरी काय म्हणतात, आम्ही नाही अडवत, आमच्या आमदारांनी अडवायला सांगितले आम्हाला.
मग येऊ द्या आमदार त्यांचा, बाकी बघू आम्ही.
Okay okay.
ते बरं का, ती लोक असे म्हणतात,
ते तिकडल्या तिकडल्या आमदारांचं नाव काय?
किरण लहामटे.
किरण लहामटे,
अशी ती लोक म्हणतात हे का आमच्या आमदारांनी
हां,
अकोले मतदारसंघ, किरण लहामटे.
रस्ता अडवायला सांगितलं.
ओके,
त्यांना कोणी राजकारण करू नये. आणि आम्ही आम्ही आदिवासी आहे आणि आमच्या आदिवासींमध्येच भांडणं लावून देत आहे.
बरोबर
हा, आणि जलजीवन ही वरून कुठली असू द्या, सरकार कोणतं असू द्या त्याच्याशी नाही, पण पाण्याचं काम होतं हे सगळ्यांना मिळालं पाहिजे, हा माझा हेतू आहे. आणि मी या लोकांच्या पाठीशी आणि त्या लोकांच्या पाठीशी, कारण पाणी हे जीवन आहे, पाणी कुणी अडवू नाही आणि हे राजकारण करू नाही.
बरोबर.
अधिकार नाही आमच्या आदिवासीमध्ये येऊन राजकारण करण्याचा.
म्हणजे राजकारणाचं कुठेतरी वास आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
आमच्या हा हा हे असणार आहे,
हा मग शंभर टक्के मग राजकारणाशिवाय काही
राजकारणाशिवाय असणार आहे का?
डॉक्टर आमदाराचं नाव घेतं म्हणजे राजकारणाशिवाय का?
हा हा, राजकारणाची नावं यायला नाही पाहिजे.
मग आता नि-
जलजीवन ही योजना अडू शकत नाही कोणी.
सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग योजना आहे, विदाउट स्टेट परमिशनच्या शिवाय काम चालू झालंय का?
मी माझे महापौर आहे पिंपरी चिंचवड, आणि आमच्या जातीमध्ये हा तिढा आहे आणि आमचीच लोक आता आमच्याच लोकांच्या गाड्या अडवतात आणि ही फक्त मजा बघायला राहणार आहे का?
बरोबर. तुम्ही आमदारांना काय फोन बिन केलाय का नाही?
नाही केला.
नाही नाही, ते करतील ना, ते ज्यांनी आडवा सांगितले ते करतील.
आपल्या नाही नाही, आपल्या जुन जुन्नर तालुक्याचे आमदार,
आम्ही आमचं काम करू.
पहिलं बरं का, मी काय म्हणतो,
ऐका, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल अतुल बेनके साहेब आहेत, त्यांना तुम्ही फोन केला का बा असे आमच्या गावात असं प्रकरण
एक मिनिट, एक मिनिट.
अहो मग आता
घडलंय?
मी सांगून
तेच झालंय ना,
येतील येतील येतील.
जमलो, आम्ही सगळे प्रश्न मांडले.
हे राजकारण चालू आहे.
आम्ही प्रश्न मांडून दमलेलो आहे. आजचा आमच्याकडे शेवटचा पर्याय राहिलेला आहे. काय फक्त त्यांनी पाणी अडवलं, आम्ही रस्ता अडवला. याच्या पलीकडे आमच्याकडे पर्याय नाही.
अहो आज या बा रस्ता आहे ना, आज हा रस्ता
हो का रस्ता पण एक मिनिट ऐका, आम्ही रस्ता अडवू शकत नाही ना कोणी पाणी अडवू शकत, बरोबर?
बरोबर. आहे,
आम्ही रस्ता कसं, आम्हाला माणूस की आहे, आम्हाला पण आहे, ते पण आमचेच आहे, ते काही लोक नाही, ते पण आमचेच आहे, बरोबर?
आमचं वैयक्तिक
हे
आमचं
कोणाचं हे नाही,
डायरेक्ट आमदाराचं नाव सांगतात, डायरेक्ट आमदाराचं नाव सांगतात.
वैयक्तिक वाद कोणत्याशी नाही आहे.
मग आमदार असेल तर येईल.
आमचं भांडण वैयक्तिक कोणाशी नाहीये. आमचं फक्त आमच्या पोटाच्या पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न आहे. आमचं वैयक्तिक कोणाला अडवण्याचा प्रश्न नाही.
मग
हा, आम्ही
रस्त्याला जागा दिलेली ना आपण रस्ता अधिकार नाही म्हणजे कसं काय? तिथं काय गव्हर्नमेंटचा रस्ता आहे का तो? हा रस्ता
आम्ही काय म्हणत नाही कोणाला वैयक्तिक अडवा. आमचं फक्त पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न आहे बस.
आमचं काही कुणाशी वैयक्तिक भांडण नाही, ते पण माणसं आमचीच आहे.
वैयक्तिक वाद नाही, वैयक्तिक भांडण नाही. आमचं फक्त
हा?
लाव बरं म्हणा, देवाला गाडी अडवली तुझ्यामुळं.
पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न आहे. आम्ही शेतीला शेतीला पाणी लागत नाही, आम्ही फक्त आमच्या पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न आहे, तो आम्ही करतोय बस.
हा
आमचं तेवढंच म्हणणं आहे.
नाही नाही, पाण्याचं काम इथं पातळीवर काम चालू आहे,
बोला ना, लावा
मी लावते
त्यांनी अडवायला नाही पाहिजे होतं.
ना आमदाराला फोन लावा, आमदाराला फोन लावा.
लावा लावा.
लांब त्यांना, कारण माझी गाडी अडवली, देवाला
बरं बरं का साहेब,
एक मिनिट, एक
चाललेली मी.
बरं का साहेब, आमचे सगळे टाक्यांची कामं झाली, सगळे काम झाले, पाणी फक्त पाणी सुद्धा चालू केलं काल परवा, हा तरी पण त्यांनी अडवलंय.
अडवू शकत नाहीये पाणी, अडवू शकत नाहीये.
आमच्या
नाही पण
आता हे फक्त थोडासा
पोकलँडचं काम चालू होतं, त्यांनी अडवलंय.
आता आपण ऐका ना, आपण असं म्हणतो आता त्यांनी आपलं
राजकारण चालू आहे, राजकारण
एक मिनिट ऐका, एक मिनिट.
पाणी अडवलं. आपल्या आता चिलेवाडी धरण आपल्या तालुक्यात आहे, पिंपळ पिंपळजोगा आपल्या तालुक्यात आहे, आपलं पाणी जवळजवळ पारणे तालुक्याला जाते, नगरला जाते.
अहो, आम्हाला काय म्हणायचं, नगरला गेलेलं आमचं तेच म्हणणं आहे.
मग आपलं जर दुसऱ्या तालुक्याला पाणी जातं, मग त्यांच तालु तालुक्यातलं पाणी अडवायचा संबंध का?
नाही नाही, पण हे कुकडी प्रकल्पाचं धरण आहे.
जायकवाडी धरणात आपलं
काहीच
हो
पाणी आहे पुणे
नाहीये
हे जे धरण झालेलं आहे ना,
जिल्ह्यात, जुन्नर तालुक्यातलं,
तालुक्याचं नाही.
बरं, त्यांचं पाणी नगरला गेलेलं आहे.
भंडारदरा कुठपर्यंत गेलाय ना, फार नगरला नाही, औरंगाबादला गेलंय. मग
मग
आणि धरण कुठे
श्रीरामपूर
असं
आहे बरं का साहेब,
औरंगाबादला गेले,
कुठं आहे का?
नाही नाही, आणि हे धरण आहे ना कुकडी प्रकल्पामध्ये मोडले गेलं जाते. हे जे धरण बांधलेलं आहे संडास ते कुकडी प्रकल्पामध्ये.
मग असू दे कोणी, पण आमच्या आदिवाशांसाठी आहे, आमच्या आदिवाशांच्या आहे.
आम्ही हा जर पिंपळगावचं पिंपळगाव धरणाचं पाणी बारामतीला जाऊ शकतं, नगरला जाऊ शकतं, तर आम्हाला या संडाचं पाणी मुसळण्याला का नाही येऊ शकत?
दोन किलोमीटरचं
येऊ शकतो ना
आमचे दोनच प्रश्न आहेत.
अंतर आहे आमचं,
आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी प्रश्न पाहिजे.
अंतर किती आहे? दोन किलोमीटर.
दोन किलो तीन किलोमीटरचं अंतर आहे.
आम्ही काय शेतीसाठी पाणी मागत नाही, आम्ही पिण्याच्या पाण्या पिण्यासाठी पाणी मागतोय.
बरोबर, तो तुमचा हक्क आहे.
हा, जर तुम्ही पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी नगरला नेऊ शकता, बारामतीला पारनेरला नेऊ शकता, तर इथे आमच्या तालुक्यातलं पाणी का नाही येऊ शकत आम्हाला पिंपळगावचं?
पाणी, सगळ्यांचाच हक्क आहे ना,
येसंडावचं पाणी आम्हाला आलंच पाहिजे ना पिण्यासाठी.
आणि येण्यासारखं आहे ना, जवळच्या जवळ आहे.
अहो सर,
बरं, ही काय कोणाची वैयक्तिक प्रश्न नाहीये.
हे फक्त दुसऱ्यांनी केलेलं आहे.
ऐक संतोष, ऐक संतोष ऐका, स्टेट गव्हर्नमेंटच्या परमिशन शिवाय सेंट्रल गव्हर्नमेंट इकडं जलयोजना चालू केले का नाही, बरोबर ना? मग यांनी स्टेट गव्हर्नमेंटच्या परमिशन शिवाय हे काम चालू झालंय का नाही?
त्यांनी आराखडा केला तेव्हाच त्यांची गुंतवणूक केली ना.
मग यांनी अडवलं का?
फक्त तिथे गंमत काय होती, फक्त वैयक्तिक कोणतरी मर येतात,
यांनी अडवलं का? वैयक्तिक कोणाचं असेल तर येतील ते.
मग त्यांना आज आपण बोलू.
नाही नाही, आज समजा त्यांनी जर पाणी पुरवठा वरून केंद्राने शासनाने निधी टाकलेला आहे, हा पूर्ण सर्वे करूनच निधी टाकलेला असेल ना त्यांनी. असं थोडीच आहे का त्यांनी वैयक्तिक निधी टाकलाय? वैयक्तिक कोणाचाच पाणी प्रश्न नाही हा. केंद्राने जिथे निधी टाकलाय त्यांनी सर्वे करूनच निधी टाकलेला आहे.
आज गव्हर्नमेंट एवढ्या पाच गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट पाच पाच सहा सहा करोड खर्च करतात जल जीवन मिशनचं, या लोकांना समजायला नको? आमदारला माहित नाही आहे.
आमदारला कमीत कमी माहीत असेल ना, मग
माहिती पाहिजे.
अहो लोक एक हांडा भरण्यासाठी ना बरं का रात्रभर जागतात.
त्यांनी त्यांच्या लोकांना सांगायला पाहिजे.
या वाडीत येऊन बघायचं कोणती ही वाडी, एक हांडा भरण्यासाठी रात्रभर ज- माण- माणसं जागतात.
लाईन लागते, लाईन नळासारखी करणार काय लोक?
हा वाघ तिथं किती आहे हे सगळ्या गावकऱ्यांना माहिती आहे.
बरं, आतापर्यंत शासनाचा निधी तीन कोटी ऐंशी लाखाचा निधी गेलेला आहे ऑलरेडी, राहिलेला आहे फक्त वीस कोटीचा आपलं वीस लाखाचा निधी. शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे, शेवटच्या टप्प्यातलं काम त्यांनी अडवलेलं आहे. मग पहिल्यापासूनच काम अडवलं असतं तर कुठेतरी काहीतरी त्याला पर्याय निघाला असता.
नाही, बरोबर आहे.
शेवटच्या टप्प्यात काम आहे. हे बघा तुम्ही जाऊन बघा, आमच्या
पाईपलाईन तिथून इथं आले,
अडवू शकत नाही ते.
पाणी आमच्या पाण्याची टाकी झालेली आहे, घरोघरी नळ बसवलेले आहे, फक्त आम्हाला पाणी उडवायचं एवढंच राहिलेलं आहे.
पन्नास टक्के पाईपलाईन आमची दोन किलोमीटर पाईपलाईन आलेली आहे, पाणी उडालेलं आहे. आणि आज तुम्ही पाणी अडवताय. दोन किलोमीटर पाण्याची लाईन आले, पाणी उडवलंय
हे ते पॅनल बिनल बसवलं जबाबदार तेच लोक घेणार.
बघा.
आज आमच्या
मग.
नाही नाही एवढा जर निधी येतो
अडवलेले आहे मॅडम.
अहो
शासनाचं न- पूर्ण शासनाने निधी दिलेला आहे, सगळं दिलेलं आहे, फक्त आता कुठंतरी थोडस राजकारण करावं म्हणून ते ऐन वेळेला हे केलेलं आहे आणि ते करू नये, कारण ती लोक आमची, ही लोक आमची, मी
नाही नाही, ते पॅनल बसवलेले. ऐका मॅडम, त्यांनी अडवलेले आम्हाला तीन वेळा, आम्ही त्यांच्यावर रिश्वत केलेले, तरी ती लोक ऐकत नाही, म्हणून आम्ही एवढं हे केलं.
नाही, आम्हाला वैयक्तिक कोणाशी.
याच्यामध्ये पडणार.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.